डोळ्यातील आसव थांबेना. गोल्ड मेडलिस्ट रश्मीवर मोठी जबाबदारी टाकून स्वप्नीलची अकाली एक्झिट झाली आहे. नमस्कार, मी समृद्धी सावंत आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र. पुण्यातील ताम्हिणी घाट येथे ट्रेकिंगसाठी गेलेल्या स्वप्नील धावडे या अडतीस वर्षीय तरुणाचा पाण्याच्या प्रवाहात वाहून जाऊन बुडून मृत्यू झालाय. शनिवारी ही हृदयद्रावक घटना घडली. त्यानंतर दोन दिवसांच्या शोधकार्याने अखेर त्याचा मृतदेह रायगड जिल्ह्यातील माणगाव या तालुक्यात आढळून आलाय. स्वप्नील धावडे हा बत्तीस जणांना घेऊन ताम्हिणी घाटात ट्रेकिंगसाठी गेला होता. ट्रेकिंग पूर्ण करून परतणार तेवढ्यातच स्वप्नीलला इच्छा झाली की आपण धबधब्यात एकदा उडी मारूया. स्वप्नीलचा हा मोह काही आवरला नाही आणि याच मोहाने त्याचा जीव घेतलाय. दुर्दैव म्हणजे हे सारे जेव्हा घडत होते तेव्हा त्याची मुलगी त्याचा व्हिडिओ घेत होती. त्यानेच मुलीला सांगितलं होतं की जेव्हा मी उडी टाकेन त्यावेळेस माझा व्हिडिओ काढ. त्याच्या अशा अचानक जाण्याने धावडे कुटुंबियांवर दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. त्याच्या पश्चात पत्नी, आई आणि मुलगी असा हा परिवार होता. स्वप्नील धावडे हा बॉक्सिंगचा राष्ट्रीय खेळाडू होता. तसेच त्याने भारतीय लष्करातही सेवा केली होती. वर्षभरापूर्वीच तो सैन्यातून निवृत्त झाला. सध्या तो भोसरी येथे स्विमिंग आणि व्यायाम अशी ट्रेनिंग देत होता. शनिवारी तो बत्तीस जणांचा ग्रुप घेऊन ताम्हिणी घाटात ट्रेकिंगला गेला, ज्यात त्याची मुलगीही सोबत होती. दिवसभर ट्रेकिंग झालं. ट्रेकिंग केल्यानंतर परतीचा प्रवास सुरू झाला. परतीचा प्रवास सुरू करत असतानाच स्वप्नीलला वाटलं की आपण धबधब्यावरती जाऊ. धबधब्यावरती निघाला, धबधब्यामध्ये उडी मारली आणि उडी मारण्याचा व्हिडिओ मुलीला घ्यायला सांगितला. मुलीने व्हिडिओ घेतला सुद्धा, पण पाण्याच्या प्रवाहाचा वेग इतका होता की स्वप्नीलला काही आवरेना. वडिलांसोबत हे घडलं ते तिने आपल्या डोळ्यांनी पाहिलं. तिला मोठा धक्का बसला. तर स्वप्नीलच्या पत्नीच्या डोळ्यातील आनंद कायमचा निघून गेला आणि अश्रू काही थांबेनासे झाले. स्वप्नीलची पत्नी रश्मी धावडे या देखील राष्ट्रीय खेळाडू आहेत. त्या शूटिंगच्या खेळाडू असून त्यांनी दहा मीटर पिस्तूल आणि पंचवीस मीटर पिस्तूल या दोन्हीही प्रकारात सुवर्णपदक मिळवलं. त्यांचा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सन्मान देखील करण्यात आला होता. त्यानंतर दोन हजार सात मध्ये त्यांना खेळाडू कोट्यातून पोलिसांची नोकरी सुद्धा मिळाली. पतीचं असं अचानक जाणं, असा अचानक मृत्यू होणं हे धावडे कुटुंबियांना पचेनासं झालेलं आहे. आता ही सगळी जबाबदारी रश्मी यांच्या अंगावर आली असून दुसरीकडे आपल्या पतीचा मृत्यू झाला आहे, त्याचं सत्य पचवणं त्यांना अत्यंत कठीण जाते. ही बातमी कळल्यापासून धावडे कुटुंबीय शोकसागरात बुडाले आहेत.